नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. vasai virar शहरात जो विद्युत पुरवठा खंडित होतोय त्याबाबत राजकीय पक्षाच्या काय भूमिका आहेत ते आता आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी विश्वास सावंत, भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्याचा महामंत्री असून आम्ही जवळजवळ तीस वर्षे ह्या नालासोपारा शहरात राहतो.
शहरात वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय तर त्याबाबत काय सांगाल?
आजची जर परिस्थिती जर बघितली तर दिवसाला कमीत कमी सहा ते सात वेळा लाईट जातेच. कितीतरी कंप्लेंटी आपल्या ह्या कार्यालयात येतात, प्रत्येकाच्या कार्यालयात येतात. एवढा सावळा गोंधळ ह्या महाराष्ट्रात, ह्या vasai तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही कितींदा तरी त्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत. वीज पुरवठा ते देतात, पण लाईट बिल ही एवढी, मला वाटतं मलाच स्वतःला घरी माझ्या कमीत कमी सात ते आठ हजार रुपये बिल आहे. ऑफिसचं बिल तर त्याप्रमाणे येतं. तुम्ही लाईट घ्या, आम्ही तुम्हाला आज ऑनलाईन पेमेंट करतो, परंतु लोकांना जी सुविधा देणार आहे त्याचं काय? आजची परिस्थिती अशी आहे, या vasai तालुक्यामध्ये सत्तर टक्केच्या पेक्षा लाईट ही बिल्डर लोक, अनधिकृत बांधकाम ह्याच्यावर दिले आहे, कोणच बोलत नाही आणि त्याचा भार सर्वसामान्य लोकांवर जातो. आम्ही त्या अधिकाऱ्याला कितीदा तरी याच्यावर आपण मोर्चे पण काढलेले. vasai तालुका, vasai स्टेशनला आपण अभियंत्याकडे गेलेलो होतो, असं होणार नाही. आम्ही प्रत्यक्ष त्यांना दाखवलेले आहेत. तुम्ही जर तुम्ही संतोष भवनला जाल तर सगळ्यांनी आपल्या आकडे टाकून लाईन लाईन जॉईन केलेले आहेत. ह्याच्यावर कधी कारवाई होणार का? अतिशय आम्ही पण एक खातं सन्माननीय आमचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. आम्ही त्यांच्याकडे ऑलरेडी रितसरपणे कंप्लेंट केलेली आहे. vasai तालुका हा अधांतरी चाललेला आहे, अनेक समस्या आहेत. इकडे इकडे जे जे आमदार लोक असतील ह्याच्यावर जो पाठपुरावा करत नाही. तुम्हाला मी खात्रीलायक सांगतो, दोन एक वर्षापूर्वी आम्ही जवळजवळ हजार लोक एम एस बीच्या कार्यालयावर, स्वतः राजन नाईक त्यावेळी अध्यक्ष होते, आम्ही मोर्चावर घेऊन गेलेले होते, तरी पण काही सुद्धा होत नाही.
शहरात ज्या लोंबकळणाऱ्या तारा आहेत किंवा जे उघडे डीपी बॉक्स असतात त्याबाबत काय सांगाल?
तुम्हाला माझ्या ऑफिसच्या समोरच डी पी बॉक्स असा उघडा होता. जेव्हा मी दहा वेळा सांगितलं त्याच्यानंतर तो त्यांच्यानी रितसरपणे करून घेतला. कितीतरी आहेत आपल्याकडे. एक लक्षात ठेवा, माणसं मेल्यानंतर त्याच्यावर काहीतरी आपण कारवाई होते. आज पावसाच्या ठिकाणी आहे, अनेक तारा अशा लटकलेल्या आहेत, त्याच्यावर कोणी काय बोलत नाही. खरंच तुमच्या चॅनलचा मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो. तिथं असे महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्ही लावून धरतात. आणि ह्या नालासोपारामध्ये जर आपण एखादी तक्रार गेलो घेऊन तर आमच्याकडे स्टाफ नाही. अरे स्टाफ नाही तर तुमचं काम आहे स्टाफसाठी कशी नियोजन करणार? त्याला स्टाफ वाढल्यामुळे जे समस्या लोकांच्या काही प्रमाणात कमी होतील. अनेक अंधाधुंदी कारभार खूप अंध ह्या vasai तालुक्यामध्ये सर्वात जर अंधाधुंदी कारभार जर चालला तर दोन लोकांचा असेल, एक vasai virar महानगरपालिकेचा आणि एम एस बीचा.
आताच सध्या दोन जणांचा मृत्यू झाला विजेचा शॉक लागून, तर त्याबाबत काय सांगा?
ही तर शोकांतिका आहे ना. मी काय बोललो तुम्हाला, जेव्हा लोक मरतात तेव्हा कुठे त्यांना जाग येते, खरोखरच जाग येते. मध्यंतरी आपल्याकडे एम एस बीचा एक कर्मचारी तुरीन रोडला कुठलीही सुविधा न घेता वर चढला आणि शॉक घेऊन पण पडला. ह्या गोष्टी पण ते टाळत नाही. एवढे आज आज जग हे Facebook, Twitter वर, व्हॉट्सअपवर चाललेलं आहे. एखादी बातमी अशी जर लिंक होते त्याचा खूप त्रास होतो आपल्याला. पण तुमच्या या माध्यमातून मी एम एस बीच्या ऑफिसरला आणि इकडच्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही लग लगेच याच्यावर जर कारवाई नाही केली तर भारतीय जनता पक्ष सर्व आम्ही ताकदीनिशी ह्या महा अभियंता एम एस बीच्या फार मोठा मोर्चा काढणार आहोत.
भूमिगत ज्या वाहिन्या टाकल्या जातात त्याबाबत काय सांगा?
ती सिस्टम आता ही भूमिगत ज्या वाहिन्या चाल टाकल्या त्या वायरी टाकल्या जातात ती गरज होती आपल्याला, पण ते तुम्ही ज्या आहे ते सारखे करत नाही. जे सध्या जे लागले म्हणून आकाशला टी व्ही आले ते पुढे तुम्ही तुम्ही जॉईन करत नाही. तुम्ही लोकांना सांगा, बा पद्धती सांगा. लोक तुम्हाला काही ठिकाणी विरोध करतात, लोकांना सांगा बाबा अशा अशा पद्धतीने हे चाललेलं आहे, गॅस लाईन पण पाईपलाईन पण चाललेली आहे, तसेच प्रमाणे आपण एम एस बीच्या लाईन या अंडरग्राऊंड चाललेल्या आहेत, त्या करण्याचं गरजेचं आहेच. पण तुम्ही सर्वसामान्य आजची परिस्थिती काय आहे आपल्याकडे, आजची परिस्थिती सध्याकडे चार तास पाच तास रात्री, तुम्हाला रात्रीची गोष्ट सांगतो, रात्री एक एक दीड तास लाईट नव्हती रात्री नऊच्या नंतर. तुम्ही सांगा ज्याच्याकडे कोणाकडे इन्व्हर्टर नसेल मग त्यांनी काय करायचं? आणि तुम्ही सांगता जर लाईट गेली असेल तर लगेच कळवा, तेवढा तुमचा तुम्हाला भार आम्ही कमी करू. कोण विचारत नाही, फक्त फालतू गोष्टी आहेत या. एम एस बीचे ऑफिसर सांगता, माझं म्हणणं आहे काय, सर्व अधिकारी जे आमचे जे आपले पक्षाचे अधिकारी असतील, आम्ही सगळेजण आहोत, सर्व पक्षांनी टोटल बहुजन विकास आघाडी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, सर्व पक्षांनी ह्या ह्या दोन गोष्टी तरी एकत्र यायचं, एक एम एस बीसाठी आणि महानगरपालिकेसाठी. ह्या जोपर्यंत होत नाही, आता तुम्हाला आता निवडणुकीचा विषय झाला, निवडणुकीत सत्तर हजार वोटर गायब झाले, हा पण याचा विषय होता. अशा ज्या सार्वजनिक गोष्टी आहेत सार्वजनिक, त्याच्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येऊन ह्याच्यावर मार्ग काढणं गरजेचं आहे. आम्ही उलट सोडून तो आमदारावर बोलणार आहोत, तुम्ही मग आमच्या खासदारावर बोलणार आहोत, त्याच्यापेक्षा सर्व पक्षाने, आणि तुम्हाला चॅनलवाल्याला मी सांगू इच्छितो, हा विषय महत्त्वाचा आहे, गहन आहे, सर्वसामान्याचा घरातला विषय आहे हा विषय. लाईट बिल, लाईट हा विषय महत्त्वाचा म्हणजे आम्ही चाळीत राहतो, चाळीचा एरिया माझं दुसरं ऑफिस आहे, संध्याकाळचं बघा लाईट गेली का शुकशुकाट, इथे लोक चरसुल्ले तिकडे जास्त आहेत, जास्त लोकांना तो त्रास होतो. मग एका बहिणीवर कोणी हल्ला केला तर त्याला जबाबदार रात्रीचा, हे अनेक प्रश्न आहेत. पण एकाला कोणाला दोष न देता आज ज्याची तीस वर्ष या नगरपालिकेवर सत्ता आहे ते पण काही बोलत नाही. आम्ही हा विषय घ्यायला पाहिजे. हे तीन विषय ह्या महानगरपालिकेमध्ये आणि ह्या एम एस बीसाठी फार महत्त्वाचे आहेत.
आता जो वीज पुरवठा खंडित होतोय वारंवार सध्या, तर त्याच्याबाबत तुम्ही काय म्हणजे भूमिका घेणार आहात?
बघा, आम्ही तुम्हाला सांगतो, ह्या आठ दहा दहा दिवसामध्ये एम एस बीच्या ऑफिसवर आम्ही भारतीय जनता पक्षाने ऑलरेडी आमचे अध्यक्ष महेंद्र पाटील असतील, आमचे विधानसभेचे अध्यक्ष राजन नाईक साहेब असतील, स्वतः मी महामंत्री असो, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे ह्या महानगर आमचं जरी सरकार असलं तरी आम्ही आमच्या सर्वसामान्य लोकांबरोबर आम्ही आहोत, लोकांबरोबर आम्ही राहणार आहोत. आम्हाला लोकांच्या समस्या सोडण्यासाठी आमचं एकमेव असं ऑफिस आहे. तुम्हाला बारा बारा तास तुम्हाला ओपन दिसणार आहे. आज पावसाचे दिवस आहेत, कितीतरी तुम्हाला मी दाखवू शकतो, लाईनी असे बाहेर काढलेले आहेत, कितीतरी ट्रान्सफॉर्मीटर असे उघडे ओपन केलेले आहेत. यांच्या बापाचं राज्य नाही. इथे सर्वसामान्य लोकांना न्याय भेटण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात फार मोठा मोर्चा काढणार आहोत.
आताच आपण विश्वास सावंत यांची भूमिका ऐकली. यावरती आता महावितरण आणि प्रशासन काय पावलं उचलते ते आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.